बॉसबोध एक विडंबन काव्य. संजय भागवत. विनोदबुद्धी असणाऱ्या दुनियेतल्या तमाम बॉस लोकांच्या चरणी अर्पण. श्री संजय उवाच. आता श्रोते सावधान, कथन करतो बॉस पुराण. जो वर्तेल त्याप्रमाण तो सुखी सर्वदा. जो मानवदेही जन्माला आला, प्रालब्धे चाकरमानी झाला, बॉस नामक जाच वाट्याला आला, भोगणे क्रमप्राप्त. अधिकाराची जो भांग प्याला, कोण आवरे तयाला, ज्याला म्हणे हा आपुला, टांग मारी त्यालाची. धरता जो चावतो, सोडता जो पळतो, नाहक जो छळतो, नाव बॉस तयाचे. विश्वासाने त्याला काही सांगा, अविश्वास दावनी मारे नांगा, थयथयाट होई सर्वांगा, पाहत बसे गंमत तो. बुद्धी आणि भावना यांचा संबंध येईना, तोच जाणावा सर्वज्ञ राणा, नाव बॉस तयाचे. बुद्धीची कदर तया नाही, दिसे भावना तोडे तीही, पाषाण हृदयी असे तो उलट्या कलेजाचा. कुटील राजकारणाची जाण, देईल त्या नाव व्यवस्थापन, आणि देईल बळी तो येईल संशय तयाचा. सुतावरून स्वर्ग गाठण्याची वृत्ती असे आयसी याची, आपुली गाठ त्याच्याशी सावध त्यापासून. सर्पाचे पुच्छे पडता पाय, सांगा तो सोडील काय, मग बॉस का म्हणून सोडेल विचारी मना. याचेवरी भरवसा न ठेवावा, क्षणोक्षणी दावी रंग नवा, खुनशी स्वभाव पाहावा जणू रानवराह. याला गुणाची कदर नाही, आपुली ढाल करून लढतो हाही, प्रसंगी तलवार त्याची आपली छाती, ऐसी याची ख्याती असे. बॉस जरी रस्त्याने चालला, आपण ओळख न द्यावी तयाला, उगीच लावी कामाला, मग बोलून फायदा काय. बॉस मुलखाचा चेंगट, सोकावे खाण्या फुकट, न देता करी कटकट, त्या गोडीने चुचकारावे. बॉस असे लहरी, बॉस असे कहारी, कधी भडकेल कधी तडकेल सांगता येईना. बॉस असे बत्ती, भडके सदा चित्ती, आपण आपली वृत्ती शांत ठेवावी. बॉस असे चिडका, बॉस असे रडका, बॉस असे दोडका, रगेल मुलखाचा. बॉस असे खरूज, इतरांची नाराखी बूज, जेवढा विरोध तेवढी खाज, खाजवा मग खरा खरा. बॉस म्हणजे श्वान शेपूट, सरळ करण्याची न करावी खटपट, उलट करावी गोलवट पीळ देवनी. चाकराने किती करो काम, तरी त्या नाही समाधान, शोधे सर्वदा उणेपण, व्यर्थ कष्टवी चाकराशी.
स्वडोळ्यातील मुसळ न देखे हा सकळ, परचक्षुतील कुसळ शोधे हा आनंदाने. ऐसा हा विक्षिप्त बॉस जवळ करावा खास, दूर करावा जाणूनी फास तारतम्याने. तो जे सांगील ते काम इमाने करावे आपण, मग त्याचा कोण बोलेल व्यर्थ आपुल्याला. सुधारणा सुचू नये ऑफिसात, ते बॉसच्या नसते मनात, उलट जबाबदारीच्या तंगड्या पडतात गळ्यात आपुल्या. बॉसच्या पुढे पुढे करू नये, सातत्याने त्याकडे जाऊ नये, अन लाळघोटेपणा करू नये मर्जी संपादण्यासाठी. जो साहेबाची हुजरीगिरी करतो, इतरांची चहाडी करतो, मग तो चमचा नावे प्रसिद्ध पावतो. सावध त्यापासून. हे चमचे बॉसला देती शिव्या शाप, ते ऐकून आपणही बोलतो आपोआप, मग ते तंतोतंत गरळ ओकतात बॉस पुढे जाऊनी. सारे स्वार्थाचे भ्रमर बॉस भोवती धरती फेर, करती दुर्गुणाचे गुणात रूपांतर सदा. बॉस असे काकदृष्टी सूक्ष्म निरखी ऑफिस सृष्टी, पादले जरी येथे वास तेथे आपोआप. बॉस हलक्या कानाचा, बॉस हलक्या मनाचा, फुगवावा तैसा फुगे लेकाचा केसावरचा फुगा. ऐशा या फुग्यावरती सारे लटकेच मरती, हांजी हांजी करती फुटेल म्हणून. सारे खानदानी गोचिड, बॉस कितीही बोलो फाडफाड, तरी ना हटती द्वाड निर्लज्ज लेकाचे. ऐसे चमचे साहेब पेरतो, सावज आपुले हेरतो, अन काटा काढतो शत्रूचा उचल बांगडी करुणी. म्हणून शहाण्या सुज्ञ चाकरमान्याने फक्त ऐकावे कानाने, व्यर्थ बोलू नये रसनेने चकार शब्द. सुज्ञ इमानदार नोकराने सदा वर्तावे आदराने, प्रतिक्रिया बोलू नये विनाकारणे स्टाफमध्ये. बॉस जरी वर्तेल बेताल, ओळखे जो त्याची चाल, न बोलता जो वाचेल वाचेल तो सर्व काळी. बॉसची स्तुती कराल व्यर्थ, तरी त्या न उरे अर्थ, तेव्हा कवडी मोलाचे ठरतात शब्द आपुले. करावयाचे ते करावे, प्रथम बॉसला स्मरावे, त्याच्याच परवानगीने करावे कोणतेही काम. ना तरी कामात आले अपयश, मग बॉस कैसा खुश, फोडतो खापर जोरकस आपुल्याच माथी. जरी आपुले काम असे खल, तर बॉस आपुला भत्ता, चापतो चेपतो चोपतो चाले ना सत्ता त्यापुढे. बॉस मुखी स्तुती करी, जैसी मृगनाभी कस्तुरी, मिळवण्यासाठी प्रयत्न करी तरीच ती मिळेल.
बॉस जरी चिडेल आपुल्यावरी, फिकीर तयाची मनी ना धरी, कान आणि हृदय संबंध तोडी ना तरी लागेल वेड. अशा वेळी काम न करावे, फक्त केल्याचे भासवावे, कामात असल्याचे दाखवावे बेरकीपणाने. जेवढा दिखाऊपणा कराल तेवढे तुम्ही तराल, ना तरी व्यर्थ मराल ओझी वाहून फुकाफुकी. ऑफिस रूपी कुरुक्षेत्रात टिंगल टवाळी करणे व्यर्थ, कलह होतो निरर्थ, सावध त्यापासून. कलहाची महती ऐसी, जे जीवलग मित्र होते मघाशी, ते एकमेकांना देतात फाशी ऑफिस रूपी कुरुक्षेत्री. धर्मपक्ष राजकारण स्टाफमध्ये चर्चा न करावी आपण, दुखविता दुसऱ्याचे मन, होते मारामारी उभयतात. जातीचा टेंबा मिरवून दुसऱ्यास कमी लेखून, आपण न दाखवावे हीन आपुल्या जातीचे. स्टाफमध्ये असेल एखादी कुमारी, तिच्याशी सलगी ना करी, तिचे कर बॉसच्या करी, मग व्यर्थ सुरी आपुल्या उरी का. बॉस जरी नात्यातला असेल खास, आपण त्याबाबत राहावे उदास, भांडवल करावे कशास ऑफिस रूपी बाजारी. ऑफिस रूपी बाजारात भले भले गेले आत, मुद्दलही गेले व्याजासहित, ठोठो करणे हाती उरले. बॉस जरी असेल एखादी नारी, आपण वाघ आपुल्या घरी, तिच्या कलाने वर्तन करुणी चालावी अठ्ठावन्न पदी. जरी सोसवे ना तिचे खोचक बोलणे, पटावरील उंटा समान तिरके चालणे, दुटप्पी पाहुनी धोरणे द्यावा दोष प्रालब्धाला. तरीही राग अनावर होता, गजरा घ्यावा घरी जाता जाता, राग काढावा होता नव्हता आपल्याच बायकोवरी. बॉस असे जलसागर, आपण त्यातील जलचर, मग त्याच्याशी वैर धरण फायदा काय. बॉस आपुली गाय, बॉस आपुली माय, पानवावी तेवढी पानवेल, पाजेल प्रेम पाना. बॉसशी आदराने वागावे, त्याविषयी आदराने बोलावे, त्याच्याच चालीने चालावे, सुरक्षित अंतर ठेवूनी. बॉसचा आपण ठेवावा मान, चुकल्यास धरावा कान, तेव्हाच उभयतांचा मान राखला जातो आपोआप. बॉसला भिवून असावे, बॉसला दबून नसावे, आपुले विचार त्यापुढे मांडावे निर्भीडपणाने. बॉसची कदर आपण करावी, प्रसंगी त्याची बाजू उचलून धरावी, साकार करावी कल्पना त्याची सुव्यवस्थापनाची. बॉस नसे आपुला पती, बॉस असे सेनापती, आपण तयाचे सारथी ऑफिस रूपी कुरुक्षेत्री. कालचा जो असे दास, तो आजचा होईल बॉस, सारे खुर्चीचे अवगुण खास लागती तयाला. आजच्या बॉसने इष्ट ते करावे, प्रथम आपुल्या भूतकाळा स्मरावे, त्याप्रमाणे वर्तावे ऑफिस रूपी कुरुक्षेत्री. चाकराने नेहमी चुकावे, सांगितले काम वेळेत न करावे, हे सारे गृहीत धरावे सुज्ञ मालकाने.
वेळ आणि पैसा यांचे मोल जाणेल तो दास कैसा, व्यर्थ शिणवी मालका ही वृत्ती नोकराची. जबाबदारीची जाणीव नाही, कामातही तत्परता नाही, व्यर्थ करी घाई ही वृत्ती नोकराची. नोकरी असे वृत्ती, मालक ही प्रवृत्ती, प्रवृत्ती वृत्ती प्रवृत्त करी कर्मासाठी. चाकर एखादी समस्या घेऊन आला, मालकाने मूर्खात काढू नये त्याला, समजून घ्यावा एकंदर मामला, सोडवावा अक्कल हुशारीने. बॉस नसावा तापट, बॉस नसावा हेकट, बॉस नसावा मेभलट कधी कोणाचा. नोकराने कधी न चुकावे, चुकल्यास मालकाने झापावे, लगेच माफ करावे उदार अंतःकरणाने. बॉस असावा विचारी, बॉस असावा सदाचारी, बॉस असावा मधुरभाषी कुशल नेतृत्वाचा. बॉस असावा भ्रमर, सद्गुणांसाठी भुके सहोदर, शोधत फिरावे करावी कदर चाकराच्या गुणांची. अचूक शोधावा कलागुण, त्या जोगे द्यावे काम नेमून, मग तो पूर्ण करी मन लावून आपुले काम. लढणे काम सैन्याचे, यशमात्र सेनापतीचे, सुतक मेलेल्या सैन्याचे नसे सेनापतीस. हाच नियम ऑफिसात, आपण राबावे सतत, बॉस गर्क तुरे हार सत्कारात, आपण धनी फक्त दोषाचे. अशा वेळी कर्मण्यवाधिकारस्ते म्हणावे, आपुले काम करीत जावे, श्रीफळाची अपेक्षा न धरता मानावे समाधान करवंटीने. शेवटी बॉस आणि दास एकाच नाण्याच्या दोन बाजू खास, शरीर भिन्न मात्र एक श्वास, ओढावा रथ जगन्नाथाचा. ऑफिस रूपी वनवास क्वचित लाभतो एखाद्यास, आनंदाने भोगावा त्यास परस्पर सहकार्याने. अशात जो वीर सोडेल ना जो धीर, सुखे जाईल पैल तीर आणि भोगेल पेन्शन तो. मी लिहिले नाही काही, जे अनुभवले पाहिले तेही, शब्दबद्ध केले लवलाही, सावध व्हावे म्हणून. जो या ग्रंथाचा करील उपहास, बॉसस दिसेल सर्वत्र त्यास, त्याची मती राहील उदास बॉस सारखी. बॉससेच त्याला लागेल पिसे, मग तो बॉस सारखाच रुसे, अधिकाराशिवाय तोही दिसे बॉस सारखाच ठणठणीत. जो या बोधास न पुसेल, त्याला स्वप्नातही बॉसच दिसेल, बायकोही त्याच्याशी वागेल बॉस सारखी. जरी निंदाल या ग्रंथाला, बॉसचाच पडेल घाला, बॉसच येईल पोटाला, मग पूर्ण उरेल तो. जो या बोधाचे नित्य स्मरण करी, बॉस त्याची इच्छा पूर्ण करी, पडेल प्रमोशन पदरी बॉस कृपेने. जरी तो निवृत्त झाला, पी एफ व पेन्शन तत्काळ मिळेल त्याला, तो हार तुरे शालीचा धनी झाला बॉस कृपेने. त्याची प्रकृती तंदुरुस्त राहील, गृहलोकी सुखे जाईल, मुलाबाळात आनंदाने राहील, पावेल मोक्षा.
इति श्री संजय भागवत विरचित बॉसबोध नामक विडंबन लघुग्रंथ सुफळ संपूर्ण.